यांनी आता हे बाळ मला बोललं आत्ताचं आमदार हे यांनी त्यांच्या काळात काय केलं अरे माझ्या काळात मी काय केलं हे विचारायला तुझा जन्म तरी झाला होता का कशाला विचारतो बाळा तुझ्या वडिलांना चांगलं माहिती आहे तुझ्या बाळा वडील हे आमच्या घराशी संबंधित होत तर ते काय केले आणि त्याचं केलं आहे खरं मला पहिल्यांदाच बोललो आहे आणि शेवटचंच बोलणार हे काय तरी वेगळे लक्ष देत नाही खरी माहिती सवय नाही आणि शिल्ट तर काय येतच असतात शिल्टाचे चे ये काय धार्स येतच असतात जे कोणतं चालवतच असतात आपल्याला काय व्हायचं परवा आमचे नवनिर्वाचित आमदार काहीतरी बोलून गेले खरं सांगायचं तर मी काही त्या माणसाकडे लक्षच देत नाही या माणसाबद्दल बोलणं मला स्वतःचा कमीपणा करून घेण्याची इच्छा नाही कृष्णा महामंडळ माहित नाही त्याला काय त्याची नाही त्याला माहित नाही हे एक पाळीव पोपट आहे मालक जे बोलतो मालक जे शिकवतो तेवढं येऊन दिसत त्यामुळे कशाला त्यांच्याविषयी बोलायचे आणि त्यांना एवढंच भागाचं कल्याण करायची हो आवश्यक आली असेल ज्याचा उल्लेख दीपकरावनी केला त्या एन आय सी सी एम आय डी सी मसवाडमधनं इकडं इकडे आणून दाखवा ना आम्हीच तुमचं नेतृत्व मानतो सुळशी धरणाचं पाणी बघा या जिल्ह्यात जण मागणार आहेत वकील साहेब मी कोणालाही दोष देत नाही कुठल्याही मंत्र्याला बोलत नाही कुठल्याही आमदाराला बोलत नाही हे पाणी आम्हाला देईल त्याला आम्ही मत टाकू हे कार्यकर्त्यांना मी वकील साहेब म्हणत नाही हे मतदारांना आव्हान आहे मला तुम्ही विचारा कोणालाही विचारा कोण हे तुमच्या भागातल्या फार थोड्या नेत्यांना पाणी प्रश्नाची कळकळ आहे आणि ज्ञान आहे माफ करा सगळे गरिष्ठ मंडळी पाणी आणायला फक्त काय फक्क्या मारायला लागतात का फार सोपं झालं असतं किती वेळा फक्क्या बघितल्या तुम्ही तर ज्येष्ठ आहात बोलू का मला काय माहीत नाही असं वाटत नुसतीच फक्के मारायची कालवा आला कालवा इलेक्शन आली की बापू तुम्ही तर बघितलं असा अरे असं करून होत नाही